Kavya मारनचं लग्न ठरलं. आता हैदराबादच्या सीईओनं अनिरुद्धासोबत विवाहबंधनात बांध. काव्या मारनचे कपले सन ग्रुपच्या मालका Kavya Maran लवकरच हैदराबादीला मजेवात विवाहाची बंधनात बांधली जाणार आहे. की ती दोघे गेल्या वर्षभरापासून एकत्रित गेलेले परंत डेट करत आहेत, याबद्दल मीडियात चर्चा आहे. काव्याचं कुटुंब वैभवशाली आहे. ती सन ग्रुपचे अध्यक्ष कलानिधी मारन आहेत. काव्या Sunrisers Hyderabad टीमच्या सर्व सामन्यात हजर राहते आणि आपल्या संघांचं मनोबल वाढविते. तिची संपत्ती सुमारे 400 कोटी रुपये आहे, ज्याती ती IPL मधून कमाई करते. किंतु Anirudh Ravichandran, ज्याच्यासोबत काव्याचं लग्न ठरलं आहे, त्याची संपत्ती अंदाजे 50 कोटी रुपये आहे. IPL 2025 मधील सनरायझर्सचा 18वा हंगाम फारसा समाधानकारक ठरला नाही. त्यांनी 14 सामने खेळले, त्यापैकी केवळ 6 जिंकले, म्हणून या हंगामात SRH 6व्या स्थानावर राहिली. काव्या मारनचं शिक्षण आणि व्यवसाय सांभाळणं चेन्नईतील एक मोठं उद्यम आहे. ती चेन्नईमध्ये जन्मली आणि तिचं शिक्षणही तीच झालं. नंतर त्यांनी चेन्नईत स्टेला मारिस कॉलेजमधून कॉमर्समध्ये पदवी आणि ब्रिटनमध्ये MBA केलं. संपूर्ण शिक्षणानंतर काव्याने भारतात परत येऊन सन टीव्ही नेटवर्कच्या संघटनेत सामील होत. 2019 मध्ये ती सन टीव्हीच्या डायरेक्टर्स पॅनलमध्ये सामील झाली. काव्याचं क्रिकेटबद्दल प्रेम विशेष आहे. IPL लिलावांदार ज्या उत्साहाने ती खेळांची बोली लावते, त्यावरून तो फ्युलिंग संघासाठी किती महत्वाची भूमिका बजावते हे स्पष्ट होतं. इतर बातम्यांसाठी आमचं मराठीतून शीर्षक वाचत रहा. पब्लिकेशन डेट 7 जून 50 4 2050 5:50 IST. आज आणि वाचायला भेट घ्या. Sponsored link by Taboola.